प्रिय मित्रांनो, आज रविवार आणि आजच्या दिवशी आपण पवित्र कुटुंबाचा सण साजरा करतो. म्हणजे येशू, मरिया आणि योसेफ हे जे तिघे पवित्र आहेत त्या पावित्र्याचा जो काही गौरव करतो. आणि म्हणून आज आपण लक्षात घेऊया की येशू हा जो साक्षात देव आहे तो देव पूर्णपणे पवित्र आहे आणि म्हणून आपण त्याच्यासारखे पवित्र बनावेत. आपण ह्या अगोदरच पाहिलेलं आहे की देव मनुष्य झाला अशासाठी की आपण मनुष्य देव बनावे, म्हणजेच आपल्या ठाई देवाची प्रतिमा दिसली पाहिजे. देवाने माणसाला त्याच्या प्रतिमेप्रमाणे बनवलेला आहे, म्हणजे पवित्र, दयाळू, क्षमाशील अशा प्रकारची प्रतिमा आपण आपल्या जीवनात निर्माण करणे आवश्यक आहे. म्हणजे आपल्या जीवनातलं जे ज्याला आपण म्हणतो सैतान, ते नष्ट होईल. हो माझ्या प्रिय बंधूंनो, आजच्या वाचनातून आपल्याला हे स्पष्ट दिसते की आपण सारे देवाचे लोक आहोत. म्हणजे देव आपला पिता आहे, आपण सगळे त्याची मुलं आहोत, म्हणजे आपण देवाचं कुटुंब आहे. म्हणून देवाच्या कुटुंबाने देवासारखं राहिलं पाहिजे आणि देवासारखं जगलं पाहिजे, ही देवाची अपेक्षा आहे. आणि म्हणून हे देवासारखं कसं आपण म्हणावं, विशेषतः त्याने आपल्याला जे दहा आज्ञा दिलेल्या आहेत आणि त्याद्वारे आपण नीतिमान बनावं ही त्याची जी इच्छा आहे, ती इच्छा आपण जर पूर्ण केली तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये देवाची प्रतिमा राहील आणि आपलं कुटुंब पवित्र बनेल. माझ्या प्रिय मित्रांनो, कुणालाही असं वाटत नाही की आपली मुलं वाईट निघावी, परंतु पालकाने तो आदर्श आपल्या स्वतःच्या जीवनातून दिला पाहिजे. म्हणजे पती पत्नीचं जे प्रेम आहे ते पवित्र असेल आणि त्यांनी एकमेकावर जर खरोखर प्रेम केलं आणि त्याद्वारे मुलांना आदर्श दिला तर आपलं कुटुंब पवित्र बनू शकतं. आणि म्हणून आज परमेश्वराचे आभार मानूया की आपण देवा पती पत्नीने देवासमोर शपथ घेतलेली आहे की सुखदुःखात, आजारात, संकटात मी तुझ्याशी एकनिष्ठ राहून तुझ्यावर आयुष्यभर प्रेम करीन, तर तशा प्रकारे प्रेम करीत राहावे. माझ्या प्रिय मित्रांनो, जेव्हा आई वडील पवित्र बनतात तेव्हा मुलं देखील त्यांचा आदर्श घेऊन त्यांच्या कुटुंब प्रार्थनेला बसतात, त्यांच्याबरोबर देवळात जाऊन मिसा अटेंड करतात, त्यांच्या ठिकाणी पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन ते ते पावित्र्य मिळवतात, त्यांच्याबरोबर राहून ते घरामध्ये देवाचा शब्द वाचतात आणि त्यावर चिंतन करतात. आणि म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, हे आपण लक्षात ठेवावं की आपलं हे कुटुंब पवित्र कुटुंब आहे आणि देवाच्या ज्या आज्ञा आहेत, देव ज्याप्रमाणे जगतो त्याप्रमाणे आपण जगायला हवं. म्हणजे आपण देखील सैतानाचा नाश करू शकतो ह्या वृत्तीने, आणि ती जिद्द आपल्या समोर ठेवली पाहिजे, त्याप्रमाणे जगलं पाहिजे, तरच आपण पुढे जाऊ शकतो. आज माझ्या प्रिय बंधूंनो, परमेश्वर आपल्याला सांगत आहे की येशू नाझरेत नंतर लहानाचा मोठा झाला आणि त्यानंतर तो आपल्या आई वडिलांच्या आणि आपल्या घरच्या अधिकाऱ्यांच्या लोकांच्या आज्ञेत राहिला. तसं परमेश्वराच्या आज्ञेत आपण राहणं किती आवश्यक आहे. दुसरी गोष्ट की येशू ख्रिस्त आणि त्यांचे आई बाबा हे येरुशलेमच्या जत्रेत गेलेले होते. त्यांनी देवाचं दर्शन घेतलं आणि नंतर ते यात्रेत फिरू लागले. परंतु येशू मात्र त्यांच्याबरोबर न जाता तो मागेच राहिला आणि त्या मंदिरामध्ये ज्या जे लोक जमलेले होते, अधिकारी आणि नवीन शिष्य किंवा तरुण मुलं, त्यांच्याबरोबर राहून तो शिकत होता आणि उलट त्यांच्या प्रश्नाला उत्तर देत त्यांना देखील दाखवत होता की खरं सत्य काय आहे. आणि म्हणून त्याची विद्वत्ता पाहून सगळ्यांना आश्चर्य वाटलं आणि हा खरोखर आपल्या पित्याच्या घरात आहे असं त्याने जे सांगितलं ते खरं आहे. म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, आपण लक्षात ठेवा, आपण नेहमी आपल्या पित्याच्या घरात असलं पाहिजे. म्हणजे पित्याची संस्कृती जी आहे ती आपल्याला मिळेल आणि त्याप्रमाणे आपण देखील पित्याप्रमाणे नीतिमान ठरू, ही आपण विसरता कामा नये. आणि म्हणून ह्या जगातील जी सैतानी वृत्ती आहे आणि सैतानी संस्कृती आहे ती आपल्या जीवनातून आपण नष्ट केली पाहिजे. प्रभू येशू सांगतो, तुझ्या इच्छेप्रमाणे जगण्यासाठी मी आलो आहे. माझ्या प्रिय बंधूंनो, अगदी लहानपणापासून हे जर वाक्य आपण तोंडपाठ केलं त्याप्रमाणे आपण जगलो की परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे करण्यासाठी मी आलो आहे, तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये खूप चांगल्या गोष्टी दिसून येतील आणि आपण प्रत्येक वेळेला चांगले तेच करू, वाईटापासून दूर राहण्याचा आपण प्रयत्न करू, म्हणजे आपण पवित्र राहू. तीच आपली संस्कृती असेल.